तुमच्यासाठी आहे. दहा वर्ष मोदी सरकारला पूर्ण होत आहेत. या दहा वर्षात बऱ्याच मोठमोठ्या घोषणा झाल्या आहेत, बऱ्याच अचिव्हमेंट्स तुमच्या असतील. या निमित्तानं कोणत्या दोन अचिव्हमेंट तुम्हाला आठवतात गेल्या दहा वर्षातल्या?
नाही, मुळामध्ये दहा वर्षाचा लेखाजोखा मांडण्याकरता तुम्ही
नाही, पण ही सगळ्यात मोठी संधी आहे तो लेखाजोखा मांडण्यासाठी.
एक्झॅक्टली ते माननीय अर्थमंत्री त्या ठिकाणी मांडतीलच, पण मोदी सरकारचं सर्वात मोठं वैशिष्ट्य हे आहे की त्यांनी इन्फ्रास्ट्रक्चरवरचा खर्च, कॅपेक्स ज्याला म्हणतात, भांडवली खर्च हा वाढवला. आपण काल परवाच पेपरला बातमी वाचली की रेल्वेने या वर्षीचा त्यांचा जो भांडवली खर्च होता हा डिसेंबरपर्यंतच त्यांनी पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा या वर्षीचा त्यांनी खर्च केला. भांडवली खर्च वाढवल्यामुळे रोजगाराची निर्मिती होते, सोयीसुविधा निर्माण होतात, त्यातून लोकांना उत्पन्न मिळतं आणि प्रायव्हेट इन्व्हेस्टमेंटला परत बूस्ट मिळते आणि त्याच्यामुळे त्या इन्व्हेस्टमेंटमुळे परत रोजगाराची निर्मिती होते. हा मोदी सरकारचा एक दहा वर्षातला विचार केला तर अत्यंत महत्त्वाचा पाऊल त्यांनी उचललं आणि जे इम्प्लिमेंट करून दाखवलं मुख्य म्हणजे. दुसरा मुद्दा, अर्थव्यवस्थेला गती देणं हे सरकारचं मूलभूत काम असतं. त्याच वेळेला समाजातला जो नाहिरे वर्ग असतो त्याला सक्षम करणं हे केंद्र सरकारचं किंवा सरकारचं अत्यंत महत्त्वाचं काम असतं. त्यामुळे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर असेल, प्रधानमंत्री आवास योजना असतील, जनधन बँकेतली खाती असतील, या सगळ्या माध्यमातून त्यांनी सर्वसामान्य माणसाला मग उज्ज्वला गॅस असेल, प्रत्येक घरापर्यंत वीज पोचवणं असेल, रस्त्यांची निर्मिती असेल आणि याच्यामुळे सर्वसामान्य माणसाला या सर्व आर्थिक प्रगतीमध्ये सहभागी होण्याकरता सक्षम करणं, या दोन मला असं वाटतं की प्रचंड महत्त्वाच्या गोष्टी आहेत आणि त्याचेच चांगले परिणाम आज आपण दहा वर्षाच्या अखेरीस आपण पाहतोय की देशाची अर्थव्यवस्था सात टक्के दराने ही प्रगती करते. पुढच्या वर्षी सुद्धा सेवन पर्सेंट आपला ग्रोथ रेट राहील, हे जगातले सर्व अर्थतज्ञ त्या ठिकाणी मान्य करतायत. आणि त्याच्यामुळे कोविडसारख्या संकटानंतर जेव्हा जगातल्या विकसित देशांच्या अर्थव्यवस्था या महागाईशी झुंजत होत्या, चाळीस वर्षाच्या इतिहासातली सर्वाधिक मोठी महागाई ही युरोप अमेरिकेने अनुभवली, त्यावेळेला भारताच्या अर्थव्यवस्थेने महागाईचा दर हा आर बी आयच्या चार ते सहा टक्क्याच्या बँडमध्ये ठेवण्यामध्ये केंद्र सरकारने यश मिळवलं. ही मला वाटतं केंद्र सरकारची सर्वात मोठी अजून एक उपलब्धी आहे. आणि त्यामुळे इन्फ्लेशनवर कंट्रोल मिळवला, महागाई सहा टक्क्याच्या वर जाऊ दिली नाही, हा पहिला मुद्दा. पायाभूत सुविधांवरचा खर्च वाढवल्यामुळे लोकांची क्रयशक्ती वाढली, लोकांची क्रयशक्ती वाढल्यामुळे प्रायव्हेट इन्व्हेस्टमेंट ही त्या ठिकाणी वाढली आणि त्याच वेळेला मी म्हटल्याप्रमाणे समाजातल्या नाहिरे वर्गाला डी बी टी असेल, प्रधानमंत्री आवास योजना असेल, अन्य मार्गातून सक्षम केलं आणि तो या अर्थव्यवस्थेच्या चक्रामध्ये सहभागी झालेला आहे.
ठीक आहे. अतुल लोंढेजी, तुम्ही सहमत आहात या मुद्द्यांशी?
हे बघा, आता महागाईचं फिगर्सवर मी तुम्हाला बोललो की फिगर सदा सुब्रमण्यम.
बरोबर.